New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात मुख्य मार्गासह अनेक ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा फळ भाजीपाला विक्रेत्यांसह अनेक छोटे मोठे व्यापारी, फेरीवाले ठाण मांडून बसले आहेत. वाहन पार्किंगचीही व्यवस्था नसल्यानं अनेक ठिकाणी वाहनं बेशिस्तपणे लावलेली दिसून येतात. एकूणच या अतिक्रमण आणि बेशिस्त वाहन पार्किंगचा ये जा करणारे वाहनधारक, पादचारी यांना त्रास होतोय. याबाबत वारंवार तक्रारी करूनही महापालिकेकडून तात्पुरती कारवाई केली जाते. त्यामुळे एरे माझ्या मांगल्या ही स्थिती दिसून येते. गेल्या चार दिवसापासून आयुक्त पल्लवी पाटील यांच्या आदेशानं अतिक्रमण निर्मूलन पथक कार्यरत आहे. या पथकानं अतिक्रमण हटवलं असलं तरी पुन्हा आहे त्या जागेवर अतिक्रमण होताना दिसत आहे. त्यामुळे पथक प्रमुख सुभाष आवळे यांनी आज शाहू पुतळा ते मलाबादे चौक शॉपिंग सेंटर या मार्गावरील संबंधित अतिक्रमणधारकांना वाहतुकीला अडथळा होईल असं शुक्रवारी पुन्हा बसल्याचं आढळल्यास कडक कारवाईचा इशारा दिला. त्यामुळे शुक्रवारी शहरातील अतिक्रमणाची स्थिती काय असणार हे पाहावं लागणार आहे.